Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. वळसंग येथील हनुमान मंदिरात दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. संपूर्ण गावातील भक्तगण, महिला मंडळ, युवक मंडळ व ग्रामस्थांच्या सहभागातून हा कार्यक्रम पार पडणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी सात वाजता होणार असून प्रथम शिवपुराण वाचन व विश्लेषण होईल. त्यानंतर रात्री नऊ ते दहा या वेळेत हरिभजन होणार आहे. रात्री दहा ते अकरा या दरम्यान तुळशी अर्चना व पंचामृत अभिषेक होईल. अकरा ते बारा वाजेपर्यंत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अध्यायाचे वाचन होईल. ठीक बारा वाजता श्रीकृष्ण जन्म सोहळा व पुष्पवृष्टीचा कार्यक्रम पार पडणार असून त्यानंतर पाळणा कार्यक्रम, श्रीकृष्णाची आरती व महाप्रसाद देण्यात येणार आहे. संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेत भक्तिमय वातावरणात रात्रीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमात विठ्ठल बमनाळ, वसंत यादव गुरुजी, रमेश पाटील, बाळासाहेब कदम, केचप्पा गुरव, संतोष बिराजदार, नागेंद्र पुजारी, मनोहर चव्हाण यांच्यासह गावातील अनेक सद्भक्त उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील सर्वच युवक व महिला मंडळ, मंदिर समिती, ग्रामस्थ व स्वयंसेवक प्रयत्नशील असून सर्व भाविकांनी तुळशीपत्रे घेऊन या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक मंडळातर्फे करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.